Let's turn now to the latest on trade. President Trump commenting this morning on Squawk Box about negotiations with China and India.
मंडळी, टॅरिफ हा शब्द तुम्ही गेल्या अनेक महिन्यांपासून वारंवार ऐकत असाल. बातम्यांमध्ये, चर्चांमध्ये आणि सरकारच्या धोरणांमध्ये. टॅरिफ वाढवला, अमेरिकेने टॅरिफ लावला, टॅरिफमुळे वस्तू महाग झाल्या. पण खरंच टॅरिफ म्हणजे नेमकं काय आणि तो तुमच्या आमच्या जीवनावरती नेमका कसा परिणाम करतो, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर टॅरिफ म्हणजे एखादी वस्तू जेव्हा परदेशातून आयात केली जाते आपल्या देशामध्ये, तेव्हा सरकार त्या वस्तूवरती जो कर लावतो तो कर म्हणजेच टॅरिफ. आणि ह्या आयात कर म्हणजेच परकीय वस्तूंवरती लावलेलं आर्थिक शुल्क. आता उदाहरण जर घ्यायचं झालं तर अमेरिकेमधून जर मोबाईल फोन भारतामध्ये आयात केला जात असेल आणि सरकारने त्यावरती वीस टक्के टॅरिफ लावले असेल तर दहा हजार रुपयांचा मोबाईल फोन तुम्हाला बारा हजार रुपयांना मिळेल, कारण दोन हजार रुपयांचा टॅरिफ देखील तुम्हालाच भरावा लागतो. पण सरकार नेमकं टॅरिफ का लावतं? केवळ पैसे कमवण्यासाठी? तर याचं उत्तर आहे नाही. टॅरिफ लावण्याचे मुख्य दोन उद्देश असतात. यातला पहिला उद्देश म्हणजे देशांतर्गत उत्पादकांना संरक्षण देणं. परदेशामधून स्वस्त वस्तू मोठ्या रिपीट परदेशामधून स्वस्त वस्तू मोठ्या प्रमाणामध्ये आल्या तर आपल्या देशातील उत्पादकांचे नुकसान होऊ शकते आणि त्यामुळे सरकार टॅरिफ लावते, जेणेकरून विदेशी वस्तू महाग होतील आणि ग्राहक भारतीय उत्पादनाकडे वळतील. त्यामुळे देशांतर्गत उद्योगांना चालना मिळते, रोजगार वाढतो आणि आर्थिक स्वावलंबन घडतं. आणि दुसरा उद्देश म्हणजे सरकारसाठी उत्पन्न मिळवणं. टॅरिफमुळे सरकारी तिजोरीमध्ये मोठा महसूल जमा होतो, जो की मग आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधा यासारख्या क्षेत्रांमध्ये वापरला जातो. पण हाच टॅरिफ दुहेरी कड्यांची तलवार आहे. जास्त टॅरिफ लावल्यानंतर आयात माल महागतो, सामान्य ग्राहकांच्या खिशावरती ताण येतो. भारतासारख्या देशामध्ये आपण अनेक अत्यावश्यक गोष्टी जसं की कच्चं तेल, पेट्रोलियम, औषधं परदेशातून आयात करतो आणि या वस्तूंवरचा जर टॅरिफ वाढला की महागाई देखील वाढते. त्यामुळे सरकारला टॅरिफ धोरण ठरवताना अतिशय तोलून मोलून निर्णय घ्यावा लागतो आणि त्याचमुळे जगभरामध्ये टॅरिफ हा आर्थिक आणि कधी कधी राजकीय डावपेच देखील असतो. उदाहरण जर घ्यायचं झालं तर काही वर्षांपूर्वी अमेरिकेने चीनवरती उच्च दराने टॅरिफ लावले, कारण चीनमधून खूप स्वस्त दरामध्ये माल अमेरिकेमध्ये येत होता आणि तिथल्या उद्योगांना तोटा होत होता आणि परिणामी एक प्रकारचे व्यापार युद्ध सुरू झाले, त्याचा परिणाम संपूर्ण जागतिक अर्थव्यवस्थेवरती झाला. आता भारतात देखील टॅरिफ हे एक रक्षणात्मक शस्त्र म्हणून वापरले जाते. जेव्हा स्वस्त स्वदेशी माल देशात येऊन स्थानिक उद्योगांना धक्का पोहोचतो तेव्हा सरकार टॅरिफ वाढवते. उदाहरणार्थ जर चीनमधून स्वस्त स्टील भारतात येत असेल आणि त्यामुळे भारतीय स्टील उद्योग अडचणीत आला तर सरकार त्या स्टीलवरती टॅरिफ वाढवते आणि त्यामुळे होतं काय तर भारतीय उत्पादकांची मागणी वाढते. आणि तसंच काही वेळा गरजेच्या काळामध्ये सरकार टॅरिफ पूर्णपणे माफ सुद्धा करतं. जसं की कोविडच्या काळामध्ये जेव्हा औषधं आणि मेडिकल उपकरणांची देशामध्ये तातडीने गरज होती तेव्हा त्यावरचा टॅरिफ शून्य करण्यात आला. म्हणूनच टॅरिफ हे एक धोरणात्मक हत्यार आहे आणि त्याचा योग्य वेळी योग्य प्रमाणामध्ये वापर केल्यानंतर देशाच्या हितासाठी अत्यंत परिणामकारक ठरतो. पण जर तोच अनियंत्रित झाला तर महागाई, बाजारामध्ये अस्थिरता आणि सामान्य नागरिकांचे हाल होणार हे मात्र निश्चित. आता हे सगळं थोडक्यात सांगायचं झालं तर टॅरिफ म्हणजेच आपल्या देशामध्ये परदेशातून येणाऱ्या वस्तूवरती सरकारद्वारा लावला जाणारा कर. त्यामुळे देशांतर्गत उत्पादकांना संरक्षण मिळतं, सरकारला महसूल मिळतो आणि आंतरराष्ट्रीय व्यापारावरती प्रभाव टाकता येतो. पण त्याच वेळी टॅरिफचा असा विषय आहे की ज्यांचा परिणाम थेट आपल्या घराघरापर्यंत पोहोचतो, म्हणून हे धोरण अतिशय शहाणपणानं राबवावं लागतं. तर म्हणजे टॅरिफ म्हणजे नेमकं काय हे आता स्पष्ट झालं असेल. आणि ही संकल्पना केवळ कर नसून ती सरकारच्या आर्थिक रणनीतीचा एक महत्वाचा भाग आहे. त्यावर तर तुमचं नेमकं मत काय आहे? टॅरिफमुळे देशाला फायदा होतो की सामान्य माणसाला फटका बसतो? तुमचे विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्पीड चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.